त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं 18 आणि 19 तारखेला राज्यस्तरीय अधिवेशन त्या ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामधून अगदी विदर्भापासून तर कोकणापर्यंत हे आपल्याला येत असताना पाहायला मिळणार आहेत. याच्यामध्ये देखील राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याच्याबरोबर अनेक बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या त्या ठिकाणचे सध्याचे असणारे मंत्री असतील, माजी मंत्री असतील, असे अनेक लोक त्या ठिकाणी त्या शिबिराला उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक वेळेला सातत्यानं धार्मिक ठिकाणी बऱ्याच वेळा शिबिरं घेतलेले आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात प्रत्येक पक्षाचे, पण जिथं काही धार्मिक स्थळ असेल त्या ठिकाणी निश्चित रूपाने ते घेण्याचा प्रयत्न त्यावेळेस असतो.
भैया, 18-19ला शिर्डीमध्ये राष्ट्रवादीचं अधिवेशन शिबिर पार पडत आहे, काय सांगा?
18 आणि 19 तारीख या जानेवारी महिन्यामध्ये या तारखेमध्ये नगर जिल्ह्यामधील, अहिल्यानगर जिल्ह्यामधील असणारं शिर्डी देवस्थान आहे. या शिर्डीच्या अशा भूमीमध्ये अनेक वेगवेगळे शिबिरं संपन्न होत असतात आणि शिर्डी जर पाहिलं तर हे सातत्याने एक देशामधलं एक वेगळं स्थान म्हणून, आदरस्थान म्हणून ओळखलं जातं. शिर्डी भूमी, शिर्डी नगरी एक अहिल्यानगर जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे. त्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं 18 आणि 19 तारखेला राज्यस्तरीय अधिवेशन त्या ठिकाणी आयोजित करण्याचा निर्णय पक्षाच्या वतीने घेण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी प्रत्येक जिल्ह्यामधून अगदी विदर्भापासून तर कोकणापर्यंत हे आपल्याला येत असताना पाहायला मिळणार आहेत. त्या दृष्टिकोनातून नियोजन देखील करण्याचं नियोजन सुरू झालेलं आहे आणि चांगल्या रीतीने हे शिबिर कसं यशस्वी होईल त्याच्याकरता शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील चांगल्या ताकदीने त्या ठिकाणी उभा आहे.
भैया, काही दिवसांपूर्वी भाजपचं अधिवेशन त्या ठिकाणी पार पडलं, तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं केंद्रीय मंत्र्यांकडून. तर आता या शिबिराचं एकंदरीत काय मोटिव्ह आहे?
याच्यामध्ये देखील राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब हे स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याच्याबरोबर अनेक बडे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्या त्या ठिकाणचे सध्याचे असणारे मंत्री असतील, माजी मंत्री असतील, असे अनेक लोक त्या ठिकाणी त्या शिबिराला उपस्थित राहणार आहेत. आणि म्हणजे याचा फायदा हा येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीत होणार आहे. पण इथं जरी आता तुम्ही जर सांगितलं की कुठलं शिबिर झालं तर याच्यामध्ये गेल्या काही वर्षापूर्वी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिबिर हे शिर्डीमध्ये झालेलं होतं. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अनेक वेळेला सातत्यानं धार्मिक ठिकाणी बऱ्याच वेळा शिबिरं घेतलेले आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी होत असतात प्रत्येक पक्षाचे, पण जिथं काही धार्मिक स्थळ असेल त्या ठिकाणी निश्चित रूपाने ते घेण्याचा प्रयत्न त्यावेळेस असतो.
भैया, आणखी एक प्रश्न की भाजपने स्वबळावरती निवडणुका लढण्याचं संकेत दिलेले आहे स्थानिक स्वराज्य संस्था, मग आता राष्ट्रवादीचं देखील शिबिर पार पडतंय, तर यामध्ये तुम्ही काही अशी मागणी वगैरे करणार आहात?
नाही, निश्चितपणे मागण्या प्रत्येक ठिकाणच्या पदाधिकारी लोकांच्या मागण्या असतात की आम्हाला जागा मिळाली पाहिजे, आपल्या स्वतंत्र लढलं पाहिजे. पण शेवटी हे वरिष्ठ पातळीवर ठरवलं जातं. मागणी आता अनेक वेळाला वेगवेगळे लोक करत असतात, पण आमची वैयक्तिक तशी काही मागणी नाहीये. जी वरतून पक्ष नेतृत्वाची भूमिका असेल त्याच प्रकारे आम्ही सगळे मंडळी काम करणार आहे.